shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या पार्थिवावर शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता जनसमुदायाच्या उपस्थितीत शहरातील अमरधाम येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस दलातील पथकाने हवेत तीन फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. शासनाच्या वतीने क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. जगताप यांच्या अंत्यदर्शनासाठी नगर शहरासह जिल्हाभरातून मोठा जनसमुदाय उपस्थित होता. अंत्यविधी प्रसंगी श्रद्धांजली अर्पण करताना आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, शिवाजीराव कर्डिले यांच्यासह जगताप यांच्या समवेत काम केलेल्या नेत्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. जगताप हे आमचा आधार होते. नगर जिल्ह्यात काही जरी काम अथवा अडचणी आली की आम्ही हक्काने त्यांना सांगायचो. आज असलेला आमचा आधार हरपला असल्याची भावना आमदार धस यांनी व्यक्त केली. शिक्षक म्हणून सुखदेव सोनवणे यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणे काम केले. यांच्या कामात कधीही नकारात्मकता दिसली नाही. केंद्र प्रमुख पदाला त्यांनी योग्य न्याय दिला. सेवापूर्ती कार्यक्रमात ग्रंथ तुला करून पुस्तके विद्यार्थ्यांना वाटण्याचा त्यांचा उपक्रम अनुकरणीय असल्याचे प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर यांनी केले. शासनाच्या विविध योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जिल्हा अग्रेसर आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीतून समाजातील प्रत्येक गटांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. महाराष्ट्र शासनाच्या सहासष्ट स्थापनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी जनतेला उद्देशून संदेश देताना हे पुरस्कार राजीव गांधी प्रशासकीय पुरस्कार प्राप्त झाले. दिगंबर राखेले यांच्यासही सन्मान करताना बोलत होते. शहरातील माळीवाडा बसस्थानक येथे सोनाली सोमनाथ निकरड या मिरी येथे जाण्यासाठी माळीवाडा बसस्थानक येथे एस टी बसची वाट पाहत थांबल्या. दुपारी दोन वाजेच्या सुमारास पंढरपूर मार्गी नेवासा येथे जाणारी एस टी बस आल्यानंतर बसमध्ये बसण्यासाठी प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. निकरड या बसमध्ये जाऊन बसल्या. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पर्समधील पाकिटामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम पाहिली असता ती दिसून आली नाही. तेव्हा त्यांनी बसमध्ये पाकिटाचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. आत प्रवेश करीत असताना गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी पर्समधील पाच ग्रॅम सहाशे वीस मिली वजनाचे सोन्याचे दागिने व नऊशे रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात सोनाली निकरड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.